दिवाळी फराळातील थोडासा रुचीपालट करणारा आणि जिभेची चव वाढवणारा पदार्थ म्हणजे हे खारे शंकरपाळे. संध्याकाळच्या चहासोबत किंवा लहान मुलांना अगदी अदल्यामधल्या वेळेत देण्यासाठी अतिशय छान खुसखुशीत असे तयार होतात. बरं बघा ना, जरा सुद्धा तेलकट झाले नाहीयेत आणि याला भरपूर असे हे छान छोटे छोटे बुडबुडे आलेत. याचाच अर्थ काय, तर अतिशय खुसखुशीत झाले आहेत. याला ना आपण एक छान चटपटीत मसाला लावलेला आहे, त्यामुळे नेहमीच्या खाऱ्या शंकरपाळ्यांपेक्षा अतिशय युनिक चवीच्या आणि चटपटीत चवीचे हे तयार होतात. सगळीकडून बघा एकसारखा छान असा मसाला लागलेला आहे आणि तोंडात टाकताच विरघळणारे, जरा सुद्धा तेलकट न होणारे चटपटीत चवीचे मसाला खारे शंकरपाळे कसे बनवायचे चला पाहूयात. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. अगदी करायला सगळ्यात सोपा पदार्थ म्हणजे हे मसाला खारे शंकरपाळे. सर्वप्रथम 2 कप इतकं मैदा घेतलेला आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. मैद्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ वापरलं तरीही चालेल. आणि यामध्ये 1 चमचा ओवा हातावर चोळून घातला, पाव चमचा ही काळ्या मिरीची भरड घातलेली आहे, अर्धा चमचा जिऱ्याची भरड आहे, जिरे भाजून मग त्याची भरड केलेली आहे आणि अर्धा चमचा हे कलोंजी घातलेला आहे म्हणजे कांद्याचं बी. आता हे सगळे जिन्नस एकत्रित व्यवस्थित मिसळून घ्यायचे आणि याला ना आपल्याला मोहन लावायचे. तर मोहन किती लावायचं म्हणजे आपले शंकरपाळे अगदी छान खुसखुशीत होतील. तर 2 कप पीठ होतं म्हणून 2 टेबलस्पून इतकं तेल मी चांगलं असं कडकडीत गरम करून घेतलं आणि बघा असं छान मैदा यामध्ये फसफसला गेला, इतकं चांगलं कडकडीत गरम केलेलं हे तेल या पिठावर असं घालून घ्यायचं आहे. जर तुम्ही गव्हाचं पीठ वापरणार असाल ना तर मग मात्र 1.75 कप तुम्हाला गव्हाचं पीठ घ्यायचंय आणि पाव कप रवा घ्यायचा आहे की जेणेकरून छान खुसखुशीत तुमचे गव्हाच्या पिठाचे सुद्धा खारे शंकरपाळे तयार होतील. आता बघा व्यवस्थित मोहन असं लावून घेतलेलं आहे. सगळ्या पिठाला चांगलं मोहन लावलं म्हणजे शंकरपाळे छान खुसखुशीत होतात. आता थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि साधारण घट्टसर कणिक भिजवायची. फार घट्ट सुद्धा नाही आणि फार सैल सुद्धा नाही भिजवायची, अगदी हलकीशी घट्ट अशी आपल्याला ही कणिक भिजवून घ्यायची आहे. यामध्ये आपण जे काळे मिरी, जिरे वापरलं आहे ना त्यामुळे चवही छान येते आणि त्याचा स्वादही अतिशय छान येतो. आणि आपण यासाठी ना एक विशेष मसाला तयार करणार आहोत ज्यामुळे आंबट, तिखट आणि अशी छान एक चटकदार पाणीपुरीची वगैरे कशी चटकदार चव असते तशी आपल्याला या खाऱ्या शंकरपाळ्यांना चव येते. आता मळलेलं पीठ थोडा वेळ झाकून ठेवूया आणि ना इथे आपण एक मसाला तयार करतोय. त्याकरता इथे मी सर्वप्रथम थोडंसं जिरं भाजून घेतलं आणि त्याची ना ही अशी भरड तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर तुम्हाला इथे चाट मसाला किंवा मग आमचूर पावडर, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा साधं तिखट आणि 1 चमचा काळं मीठ घ्यायचं आहे.
काळ्या मिठाने अतिशय छान चटपटीत अशी चव येते. मुलांना जर तुम्ही कुरकुरे वगैरे काही खायला देत असाल किंवा मधल्या सुट्टीच्या वेळी काहीतरी बाहेरचं पॅकेटचं खाणं देण्यापेक्षा ना हे असे मसाले शंकरपाळे तुम्ही वर्षभर जरी कधीही घरामध्ये बनवून ठेवले तरी सुद्धा ना मुलांना आवडतील याची मात्र खात्री. आता हे आपलं पीठ सुद्धा चांगलं असं मुरलं आहे. थोडा वेळा पुन्हा आपण हे चांगलं असं मळून घेऊ. थोडंसं मळून घ्यायचंय, फार मळायचं नाहीये. पीठ अगदी छान एक 10 मिनिटांमध्ये व्यवस्थित भिजलं जातं. आता याचे आपण ना मोठ्या मोठ्या चपातीला जसे लाटी घेतो तशी मोठी लाटी घेतली तरीही चालेल आणि बाकीचं पीठ सगळं झाकून ठेवून द्यायचं आहे, म्हणजे ते कोरडं पडणार नाही. आता हा जो घेतलेला गोळा आहे ना हा आपल्याला पिठात वगैरे घोळवण्याची काहीच गरज नाही किंवा तेल वगैरे सुद्धा लावण्याची गरज लागत नाही. आपण जरा साधारण घट्टसर कणिक भिजवली असल्यामुळे बघा सहज असं व्यवस्थित आपल्याला लाटता येतंय. जेवढं तुम्हाला शक्य आहे तेवढं तुम्ही पातळ असं लाटून घ्यायचं. जितकं पातळ लाटू ना तितके आपले शंकरपाळे अतिशय छान असे तयार होतात. तर तुम्ही जेवढं शक्य होईल तेवढं हे चांगलं पातळ लाटून घ्यायचं. बघा अतिशय छान असं मोठी ही पोळी मी अशी लाटून घेतलेली आहे. आता काय करायचं तर यावरती थोडंसं ना आपण हे फोक असं त्याच्याने थोडे थोडे असे टोचे मारून घ्यायचे की जेणेकरून ना या जेव्हा आपण शंकरपाळ्या तळायला घालतो ना त्यावेळेस त्या फुगत नाहीत आणि ना मस्त अशा कुरकुरीत तयार होतात. अगदी पातळ लाटले खरं तर हे असे टोचे नाही मारलेत ना तरीही चालेल. आता जे कातण असते की नाही या कातणीने हे असे तुम्हाला शंकरपाळ्यांसारखे आकार द्यायचे किंवा तुम्हाला जर स्टिक सारखा आकार द्यायचा असेल तर तसा देऊ शकता. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ना छोटे मोठे आकार कसेही याला देऊ शकता. साधारण बघा आता एक एक इंचाची गॅप होईल एवढ्या अंतरावरती मी हे असे उभे काप देऊन घेतलेले आहेत. त्यानंतर आडवे काप ना आपण साधारण असं 3-3 इंचाची दुरीवर देणार आहोत की जेणेकरून असे स्टिक सारखे आपले शंकरपाळे तयार होतील. तुम्हाला जसे आवडतील तसे तयार केले तरीही चालेल. मी थोडेसे असे लांबट काप तयार केलेले आहेत. बघा पटकन आपले बनवून होतात. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्येच ना तुमचे बरेचसे खारे शंकरपाळे बनवून तयार होतात. फार किचकट रेसिपी नाहीये, अगदी सोपी आहे आणि चटपटीत सुद्धा आहे. बरं सगळ्यांना चालते, ज्यांना गोड नसतं खायचं त्यांना सुद्धा चालते. आता इथे तेलही चांगलं मध्यम गरम झालं की त्यानंतर यामध्ये हे शंकरपाळे सोडून घ्यायचे आहेत. आता बघा थोडेसे आपण हे फोकने असे सुटे करून घेऊया, कारण ते आपण एकत्रित टाकले होते आणि हे असे एकत्रित टाकले ना तरीही तेलामध्ये जाऊन ते आरामात हळूहळू सुटतात. त्यामुळे आपण एक एक वगैरे अशी तेलात सोडण्याची गरज नाही. एकदम एकत्रित झाऱ्यावर घेऊन मग तेलामध्ये सोडलं ना तरीही मग हाताला चटका बसत नाही किंवा काही दुखापत होत नाही. त्यामुळे हे असे झाऱ्यातच शक्यतोवर मी शंकरपाळे तळायला घालते, म्हणजे हातावर तेल वगैरे उडणार नाही. आता हे थोडे थोडे अगदी हलक्या हाताने आपल्याला हे असं वरखाली करून घ्यायचंय. तर हलक्या हाताने का करायचं, कारण याला ना छोटे छोटे जे बबल्स सुटतात ना त्या बबल्स जर फुटले तर त्यामध्ये ना बरंचसं तेल अडकून राहतं आणि मग शंकरपाळ्या तेलकट होण्याची शक्यता असते. त्यामुळे हलक्या हाताने हे असं सतत अलटपलट करत छान असे रंग बदलेपर्यंत, किंचित असा तांबूस रंग येईपर्यंत मी हे असे तळून घेतलेले आहेत. आणि आता या मोठ्या जाळीच्या झाऱ्यामध्ये ना असे निथळून काढायचे. जेवढं जास्तीचं तेल असेल ना ते इथेच झारा चांगला झटकून झटकून असा घ्यायचा आहे की जेणेकरून तेल सगळं निघून जातं. बघा, मोहनाचं प्रमाण अचूक झालं होतं, त्यामुळे छान असे बुडबुडे सुद्धा आले आणि जरा सुद्धा ना या शंकरपाळ्या अजिबात तेलकट होत नाही. बघा काय मस्त छोटे छोटे बुडबुडे आले आहेत. यावरूनच लक्षात येतं की अतिशय खुसखुशीत शंकरपाळ्या तयार झाल्या आहेत. आता ह्या ना एका भांड्यामध्ये अशा काढून घ्यायच्या आणि ह्या गरम असतानाच जो आपण तयार करून ठेवलेला मसाला आहे ना तो लगेच यावर असा भुरभुरून घ्यायचा आहे. गरम गरम असताना ना हा मसाला व्यवस्थित सगळ्या बाजूने एकसारखा चिकटतो आणि हे असं जसं मी म्हणतेय तसं ना टॉस करायचं किंवा याला झेलणं म्हणतात, तर हे असं झेलून घ्यायचं म्हणजे ना बुडबुडे ते फुटत नाही. या पद्धतीने मी बाकीच्या सुद्धा शंकरपाळ्या केल्या. पाव किलो या प्रमाणात बऱ्याचशा आपल्या शंकरपाळ्या तयार होतात. अदल्या मधल्या वेळेत खाण्यासाठी चहा बरोबर टी टाइम स्नॅक्स म्हणतो ना, किंवा मुलांना जर कुरकुरे वगैरे देण्यापेक्षा ना डब्यामध्ये किंवा जर आपण कुठे सहलीला चाललो असेल तर अशा वेळी हे असे जरा सुद्धा तेलकट न होणारे मसाला खारे शंकरपाळे तुम्ही नक्की बनवून पहा. या दिवाळीमध्ये हा असा चटपटीत पदार्थ मी खरं सांगते तुम्हा सगळ्यांच्या घरामध्ये अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडेल. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूया. धन्यवाद.